धुळ्यात सणांपूर्वी मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवा, नागरिकांची प्रशासनाकडे मागणी. धुळे शहरात येऊ घातलेल्या गणेश विसर्जन आणि ईदे मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर मिरवणुकीच्या प्रमुख मार्गावर पडलेले खड्डे तातडीने दुरुस्त करावेत, अशी जोरदार मागणी नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. शहरातील जुन्या आग्रा रोडची झालेली दुरवस्था आणि ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे मिरवणुकीत अडथळा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शहरातील जुना आग्रा रोड हा गणेश विसर्जन आणि ईदे मिलाद या दोन्ही प्रमुख मिरवणुकांसाठीचा मुख्य मार्ग आहे. मात्र सध्या या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले असून रस्त्याची चाळण झाली आहे. काही ठिकाणी रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती झाली असली तरी बहुतांश भागातील खड्डे जैसे थे आहेत. यामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. येत्या काही दिवसांत याच मार्गावरून हजारो भाविकांच्या उपस्थितीत मिरवणुका निघणार आहेत. अशा परिस्थितीत रस्त्यावरील खड्डे अपघातांना निमंत्रण देऊ शकतात. ही गंभीर बाब लक्षात घेता प्रशासनाने तातडीने या मिरवणूक मार्गाची पाहणी करून सर्व खड्डे लवकरात लवकर बुजवावेत आणि रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित करावा, जेणेकरून सण उत्सव शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडतील व नागरिकांना दिलासा मिळेल, अशी मागणी जोर धरत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी दीपा नाईक. येणाऱ्या दिवसामध्ये गणपतीची उत्सव सुरू असल्याने सहा तारखेला गणेश विसर्जन मिरवणूक धुळ्यामध्ये निघणार आहे. आपण बघितलं असेल की शिवाजी पुतळ्याजवळ रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे. ठिकठिकाणी खड्डे आहेत. आग्रा रोडला शिवाजी पुतळ्यापासून गांधी पुतळ्यापर्यंत रस्ता खराब असल्याकारणाने खूप मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. मी महानगरपालिका आणि पी डब्ल्यू डी खाते यांच्या दोघांच्याही अतिरिक्त खात्यामध्ये ज्यांच्याकडे जी असेल प्राधान्य त्यांनी द्यावं आणि ते खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे आणि होणाऱ्या दुर्घटनेपासून वाचावं. सहा तारखेनंतर येणाऱ्या आठ तारखेला मुस्लिम बांधवांचा सुद्धा खूप मोठा जुलूस निघणार आहे. त्याच त्या दिवशी सुद्धा अशी दुर्घटना होण्याची खूप मोठी शक्यता आहे. तर मी त्यांना विनंती करू इच्छिते, महापालिका आणि पी डब्ल्यू डी खाते त्यांनी तात्काळ हे खड्डे बुजवावे आणि जनतेला सहकार्य करावं आणि दोघी उत्सवांना आनंदात कसे पार पडतील याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, ही नम्र विनंती. धन्यवाद.